नमस्कार मंडळी. मंडळी, आज सकाळी सकाळीच टीव्हीवरती बातमी आली की अभिनेता सैफ अली खान याच्यावरती त्याच्या घरामध्ये घुसून हल्ला करण्यात आलेला आहे आणि ह्या हल्ल्यामध्ये सैफ अली खान खूप जास्त प्रमाणात जखमी झालेला आहे आणि त्याच्यावर जवळपास सहा वार चाकूने केल्याची बातमी आली. मित्रांनो, सैफ अली खान हा वांद्र्यातील एका उच्चभ्रू अशा फॉर्च्यून हाईट्स या सोसायटीमध्ये राहतो. या सोसायटीची सुरक्षा व्यवस्था देखील खूप चांगल्या प्रकारची आहे असं मानलं जातं आणि इतकी चांगल्या प्रकारची उच्चभ्रू सोसायटी आणि चांगल्या प्रकारची सुरक्षा व्यवस्था असताना मग हा व्यक्ती या सोसायटीमध्ये घुसला कसा काय आणि मग त्याने जाऊन जर त्याच्या घरामध्ये घुसून हल्ला केला असेल तर त्याच्या घरामध्ये प्रवेश हा या व्यक्तीला कोणी दिला आणि मग जर त्यानं प्रवेश दिला असेल तर ती व्यक्ती कोण आहे? तर अनेक सारे प्रश्न या संपूर्ण घटनेवरती उपस्थित होतात. आणि मित्रांनो, मग हा हल्ला जो आहे हा जवळपास रात्रीच्या सुमारास दोन अडीचच्या सुमारास झालेला आहे. मग इतकी सारी व्यक्ती घरामध्ये असताना ही व्यक्ती कशी काय शिरली घरामध्ये, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. तो या हल्ल्याच्या नंतर सैफ अली खानला लीलावती या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरती लीलावती रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया करून आता सैफ अली खानची जी काही स्थिती आहे ती एकदम स्थिर आहे असं सांगण्यात येत आहे आणि त्याला कोणताही जीविताचा धोका नाही अशी बातमी समोर आली आहे. पण मित्रांनो, मागील काही काळापासून बघितलं तर अभिनेत्यांवरती जे हल्ल्याचं प्रकरण आहे ते वाढलेलं आहे. कारण का आपण बघितलं होतं की सलमान खान याच्यावरती देखील हल्ल्याचा प्रयत्न झालेला होता. त्याच्या घराची जी काय असेल रेकी ती करण्यात आली होती. त्याच्यानंतर अनेक इसमांना त्या ठिकाणी अटक करण्यात आले होतं. सलमान खानच्या घराची सुरक्षा वाढवण्यात आली होती आणि त्याच्यानंतर बघितलं की बाबा सिद्दीकी यांची हत्या करण्यात आली होती आणि त्या हत्याच्या नंतर अनेक सुरक्षेचे प्रश्न जे काय आहेत ते समोर आपल्या आले होते आणि या आपल्या राज्यामध्ये अभिनेते देखील सुरक्षित नाही आहेत का असा एक प्रश्न पुढे आला होता. आणि त्याच्यातच ही घटना आज घडलेली आहे की सैफ अली खानवरती त्याच्या घरामध्ये घुसून हल्ला करण्यात आलेला आहे. आणि मग ह्याच्या आता दोन अँगलने चौकशी करण्यात येते की सैफ अली खानच्या घरामध्ये ही जी व्यक्ती घुसले ती कोणत्या कारणासाठी घुसली होती, एक चोरी करण्यासाठी घुसली होती की कोणत्या व्यक्तीने त्याला घरात प्रवेश देऊन त्याच्यावरती हल्लाच करण्यासाठी ही व्यक्ती घुसली होती. अशा दोन अँगलने ही चौकशी आता सुरू आहे. आता त्या बिल्डिंगला सर्व मोठ्या प्रमाणात सीसीटीव्ही आहेत आणि त्या सीसीटीव्हीचे फुटेज आज सर्व पोलिसांनी घेतलेले आहेत आणि त्यातून ही व्यक्ती कोण होती, कशा प्रकारे ती घरामध्ये घुसली, ह्या सगळ्या गोष्टी समोर येतील. परंतु सकाळी जी काही नऊ दहाच्या आसपास एक बातमी येत होती की सीसीटीव्ही फुटेजमध्ये, कालच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती व्यक्ती दिसत नाहीये. मग त्याच्यावरून एक असा अंदाज लावण्याचा प्रयत्न करत होते की ही व्यक्ती पहिलीच या बिल्डिंगमध्ये होती का किंवा आजूबाजूचाच कोणी व्यक्ती हा हल्लेखोर आहे का. या सगळ्याच गोष्टींच्या माध्यमातून आता ह्या घटनेचा चांगल्या प्रकारचा पाठपुरावा होईल ह्याच्यामध्ये काही शंका नाही. आणि कोण व्यक्ती होती, काय होती, कुठून आली, काय आली, ह्या सगळ्याच गोष्टी आपल्या भविष्यामध्ये पूर्ण पुढे आपल्या येतील. परंतु या सगळ्या गोष्टींच्या निमित्तानं सुरक्षेचा मुद्दा हा एक ऐरणीवर आलेला मुद्दा आहे. आताच आपण बघतोय की बीडचं मस्साजोग प्रकरण, जे काय आपले संतोष देशमुख यांची हत्या प्रकरण, महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण खूप गाजतंय आणि त्याच्यावरून खूप मोठं आज महाराष्ट्रामध्ये रान पेटलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर आंदोलनं होत आहेत, मोठ्या प्रमाणावर जे काय आहे ती कारवाईची मागणी होते. एका बाजूला संतोष देशमुख यांच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून <clears throat> आंदोलनं केली जात आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांच्यासाठी आवाज उठवला जातो. तर दुसऱ्या बाजूला आपण काल बघितलं की जो आरोपी आहे आणि मुख्य आरोपी आहे ते वाल्मिक कराडला देखील मुक्त करावं म्हणून त्याच्या समर्थकांनी आंदोलन केलंय. तर अशा प्रकारे खूप साऱ्या गोष्टींनी मागच्या काही काळामध्ये महाराष्ट्रातील सुरक्षा व्यवस्था हा एक मुख्य मुद्दा बनलेला आहे. आणि यातून आता आपले मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे खूप कस लागणार आहे की या सगळ्या सुरक्षेचा मुद्दा जो काही महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय तर ह्याला चाप लावण्याचा आणि ह्याच्यातून एक आपला जो सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि आपला सेफ महाराष्ट्र आहे आणि सर्वांसाठी इथे कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी खपवून घेतली जाणार नाही, कुठल्या प्रकारची गुन्हेगारी चालणार नाही, असा मेसेज देखील आपल्याला प्रशासनाला द्यावा लागेल आणि तो येत्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून तो नक्की दिला जाईल. आणि या देखील घटनेचा पाठपुरावा करून जे कोणी आरोपी असतील त्यांना एक शिक्षा दिली जाईल आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे कायदा सुव्यवस्था राखला जाईल. बाकी या संपूर्ण घटनेवर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.